नमस्कार, मी कादंबरी सचिन बोलते. 77 इयर्स झाले आपल्या देशाला इंडिपेंडंट आणि फ्रीडम घेऊन. पण मला असं वाटतं, हे कुठल्या प्रकारचं फ्रीडम आहे जिकडे मुलीला रात्री 2 वाजता ऑफिसवरून येताना भीती वाटते किंवा तिच्या पप्पांना लाईव्ह लोकेशन सेंड करावं लागतं की ती घरी येते म्हणून. ह्याला आपण फ्रीडम नाही म्हणू शकत. आता जे केसेस मी बघतीये की लोक मतलब एवढे रेप्स वगैरे घडतात महाराष्ट्रामध्ये, बदलापूरमध्ये जे झालं प्रकरण त्याच्यावर, कुठे सेफ आहेत मुली? मंदिरात जाताना आहेत का? मग एक कोलकातामध्ये तर डॉक्टर ड्युटीवर होती, तिच्या नाईट ड्युटीवर. जे प्रश्नचिन्ह उभे केले जातात की ती मुली मुली कपडे असे घालतात, नेहमी मुलींची चूक असते, असे पण केसेस आहेत. तिकडे काय मुलींची काय चूक आहे? आता ती डॉक्टर नाईट शिफ्टला होती, तिच्या युनिफॉर्ममध्ये होती, ड्युटीवर होती, तिची काय चूक होती? एक मुलगी, जे बदलापूरचं प्रकरण झालं, ती शाळेत शिकायला गेली होती आणि तेवढीशी चिमुकली मुलगी ती, तिची काय चूक होती? आपले पूर्वज, आपले दैवत जे होते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा मी तुम्हाला एक किस्सा सांगते. एका पंतांनी एका बाईची छेड काढली, ते सरपंच होते तिकडचे. तर ते म्हटले की बाबा तू कायच करशील, जावा ज्याला जे करायचंय करा, हो मी काढली छेड म्हणून. महाराजांनी त्याला सभेत उभा केला आणि त्याचा चौरंग केला. चौरंग म्हणजे काय, त्याचे हात दोन्ही छाटले, पाय दोन्ही छाटले. माझी गव्हर्नमेंटला एवढीच अपील आहे, असं काहीतरी निर्णय घ्या, असा काहीतरी लॉ बनवा की हे जे असले कारण, हे जे माणसं करतात ना, याच्या अगोदर त्यांनी विचार करताना सुद्धा ते थरथरले पाहिजे. असा काहीतरी करा आपल्या पूर्वजांकडून बघून. एवढीच माझी अपील आहे. Thank you.
नमस्कार, मी विशाखा राणे, युवा राष्ट्र महिला गोविंदा पथकातली एक सदस्य आहे. गेले 12 वर्षापासून आमचं युवा राष्ट्र महिला गोविंदा पथक हे दहीहंडी पथक चालू आहे. यावर्षी आम्ही दरवर्षी आम्ही 5 थर लावतो आणि यावर्षी आम्ही 6व्या थराची म्हणजे आमची प्रॅक्टिस चालू आहे. आणि यावर्षी आम्ही 6 थर लावणार आहोत. आणि यावर्षी आम्ही रक्षाबंधनला आमचं सराव दहीहंडी शिबिर असतो, त्यावरती आम्ही 5 थरांना आम्ही चक्री आम्ही केलं होतं आणि यावर्षी आम्ही 6व्या थरांची प्रॅक्टिस करतो. आणि जे आता गेले 12 वर्षे आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये विविध ठिकाणी जाऊन हंडींना सलामी देणं आणि काही हंड्या आम्ही फोडतोय. पण एक असं की आम्ही जिथे स्थानिक आहोत, म्हणजे आमचं कल्याणचं जे पथक आहे, तर मला असं वाटतं की आम्हाला वेगवेगळ्या विभागांमध्ये जाऊन व्यवस्थित आम्हाला एक पाठबळ दिलं जातं, हंडी फोडण्यासाठी भेटतात. पण आम्हाला आमच्या स्थानिक वसाहतीमध्ये म्हणजे कल्याणमध्ये आम्हाला हे पाठबळ कुठेतरी असं वाटतं, कुठेतरी मिसिंग वाटतं. तर अशी आमची प्रत्येकाची म्हणजे युवा राष्ट्र महिला गोविंदा पथकातील प्रत्येक सदस्याची इच्छा आहे की जे आम्हाला पाठबळ कल्याणच्या बाहेर मिळतंय, जे म्हणजे हंडी फोडायला मिळतात किंवा सलामीच्या वेळी पण जे काही पाठबळ आम्हाला दिलं जातंय ते आम्हाला आमच्या स्थानिक वसाहत म्हणजे कल्याणमध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीने दिलं गेलं पाहिजे, अशी आमची प्रत्येकाची इच्छा आहे.